Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. निफाड तालुक्यात विधवा, परित्यक्ता, घटस्फोटित व एकल महिला सन्मान व रोजगार मेळावा संपन्न. निफाड तालुक्यात एकशे सतरा ग्रामपंचायतींमध्ये सामाजिक समतेचा अभिनव संदेश देणारा उपक्रम उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी राबविण्यात आला आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी ओमकार पवार, प्रकल्प संचालक प्रतिभा संगमनेरे यांच्या संकल्पनेतून व निफाडच्या गट विकास अधिकारी नम्रता जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक परिवर्तनवादी नाविन्यपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सदर कार्यक्रमात एकल महिलांना बचत गटामार्फत स्वयंरोजगार निर्माण व्हावा याबाबत मार्गदर्शन करण्यासाठी संदीप गडाख, जिल्हा व्यवस्थापक आर्थिक समावेशन व आर एस ई टी आयचे प्रशिक्षक राजेंद्र पवार मार्गदर्शन करण्यात आले. विधवा, परित्यक्ता, घटस्फोटित व एकल महिलांच्या समस्या, हक्क आणि गरजांवर सखोल चर्चा करण्यात आली. या महिलांना विविध शासकीय योजनांचा लाभ मिळावा, त्यांचे आर्थिक व सामाजिक सक्षमीकरण व्हावे, तसेच समाजातील भेदभाव, रूढी आणि गैरसमज दूर व्हावेत या उद्देशाने हा उपक्रम राबविण्यात आला. तसेच गावातील धार्मिक, सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये त्या महिलांचा इतरांप्रमाणे सन्मानाने वागणूक मिळावी यासाठी विधवा, परित्यक्ता, घटस्फोटित व एकल महिलांचा हळदी कुंकू कार्यक्रम घेऊन वाण देण्यात आले. ही परिवर्तनाची मुहूर्तमेढ आज रोवण्यात आली. कार्यक्रमाचे विशेष आकर्षण कौतुकास्पद ठरले. कार्यक्रमामुळे समाजात सकारात्मक सामाजिक वातावरण निर्माण होणार असून समानता, सन्मान व न्यायाची मूल्ये अधिक दृढ होणार आहेत. महिलांच्या स्वाभिमानाचे संरक्षण करण्यासाठी उचललेले हे पाऊल समाजासाठी प्रेरणादायी ठरणार आहे. सदर कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती निफाडच्या गट विकास अधिकारी नम्रता जगताप, सह गट विकास अधिकारी सुनील पाटील, संदीप गडाख, जिल्हा व्यवस्थापक आर्थिक समावेशन, आर एस ई टी आयचे प्रशिक्षक राजेंद्र पवार, पंचायत समिती निफाड सर्व विभाग प्रमुख, तालुका उमेद अभियानातील सर्व कर्मचारी उपस्थित होते. या प्रसंगी उपस्थित सर्व महिलांचे अश्रू अनावर झाले. मॅडमचे धन्यवाद मानत कार्यक्रमाची सांगता झाली. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी ज्योतिताई आहेर, निफाड.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.